नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत. आजचा हा व्हिडिओ खूप खास असणार आहे, कारण याच्यामध्ये एक सुवर्ण संधी आहे. मित्रांनो, पुढचे 20 मिनिट फक्त आपल्याला हा व्हिडिओ बघायचा आहे. कदाचित इथून आपलं अवघं आयुष्य बदलू शकतं. एक अशी संधी आहे की साधारण व्यक्ती असाधारण आयुष्य जगू शकतो, इतकी मोठी संधी ही आहे मित्रांनो. म्हणून पुढचे 20 मिनिट आपल्याला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सर्वांपर्यंत पोचवा ज्यांना ह्या संधीची गरज आहे. त्याच्या आधी निर्णय घेण्याआधी एक रेशो तुमच्यासमोर आहे, महागाई दर. मित्रांनो, तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल की 1920मध्ये 1 रुपया जरी इन्कम होता ना तरी आपलं घर चांगल्या पद्धतीने चालत होतं, आपले पूर्वज सांगतात. तोच दर 1940मध्ये 10 रुपयापर्यंत आला, 1960मध्ये 100 रुपये, 1980मध्ये 1000 रुपये आणि 2000मध्ये 10,000 रुपये जरी इन्कम असेल तरी ते आपल्याला कमी पडायला लागला आणि 2020मध्ये तोच इन्कम 1 लाख पाहिजे. आज मला इमानदारीत सांगा मित्रांनो, खरंच आपलं इन्कम 1 लाख रुपये आहे का? कारण महागाई दर दिवसेंदिवस वाढत चाललं आहे. आजही आपण फक्त गरजाच पूर्ण करतोय, त्याही होत नाही आहे पूर्ण. मग जर असं चाललं तर 2040मध्ये 10 लाख इन्कम आपल्याला पाहिजे. म्हणून मित्रांनो, हा विषय समजून घेणं फार गरजेचं आहे. महागाई थांबणार नाही, आपल्याला अशा संधीची गरज आहे आणि तीच संधी मी आज तुमच्याकडे घेऊन आलो आहे. रेशो तुमच्यासमोर आहे. एक छोटंसं उदाहरण देतो मित्रांनो. एक व्यक्ती आहे, प्रत्येकाकडे 24 तास. एक व्यक्ती तो जॉब करतो किंवा तो सेल्फ एम्प्लॉईड आहे, तो दिवसाला 8 तास काम करतो, आठवड्यातून 5 दिवस काम करतो असं पकडलं, पूर्ण वर्षभर त्यांनी 50 आठवडे काम केलं तर आपण पकडूयात की एका वर्षामध्ये तो 2000 तास काम करतो त्याच्या फॅमिलीच्या गरजा पूर्ण करण्यासाठी. असं पकडू की तो त्याच्या आयुष्यामध्ये 40 वर्ष काम करतो. 40 वर्षामध्ये 2000 तास एका वर्षाला करतोय तर 40 वर्षामध्ये तो 80,000 तास काम करतोय. म्हणजे तो त्याच्या फॅमिलीच्या गरजा पूर्ण करण्यासाठी पूर्ण आयुष्यभर 80,000 तास काम करतो. तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल एक छोटंसं उदाहरण आहे मित्रांनो. हे उदाहरण जर समजलं ना तर मी परत तेच सांगतो, व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे खूप मजा येणार आहे. इतका सुंदर व्हिडिओ आहे म्हणून तुमच्यासाठी बनवतोय. आता पुढे जाऊयात. जर तो एका वर्षात 80,000 तास काम करतो, तो किती कमवतो आपण बघूयात. आपण त्याचं इन्कम जर 50,000 रुपये महिना पकडलं आज, ठीक आहे, 50,000 चांगली इन्कम आहे, 50,000 रुपये तो महिन्याला कमवतो आहे आणि वर्षभरात तो 6 लाख रुपये कमवतो. आणि जर आपण भागीला 2000 केलं एका वर्षाचं तर तो 300 रुपये तास दिवस एका तासाला कमवतोय. म्हणजे 80,000 तास गुणीला 300 केलं तर पूर्ण लाईफमध्ये 2 कोटी 40 लाख रुपये तो कमवतोय. आज ती 2 कोटी 40 लाख त्याच्याकडे येत आहेत का? त्याच्या अकाउंटवर रिटायर झाल्यावर दिसत आहेत का? कारण EMI आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, मुलांचं शिक्षण आहे, त्याच्यामध्ये 50,000 रुपये दर महिन्याला पुरत आहेत का आपल्याला? नाही. मग जो ज्या कंपनीत काम करतो, आता आपण एका कंपनीचं उदाहरण घेऊया. एक कंपनी ती स्टॉफ हायर करते, एक ह्यूज इन्व्हेस्टमेंट करते, सॅलरी देते, सगळ्या गोष्टी करते आणि तिच्याकडे जवळपास 3 लाख लोक काम करतायत. 3 लाख एम्प्लॉई दिवसाला 8 तास काम करतायत.
तर एक कंपनी दिवसाला 24 लाख तास काम करते आणि त्या 24 लाखामध्ये 24 लाख तासमध्ये फक्त एका तासाचे 10 रुपये जरी कमवले तरी एक कंपनी दिवसाला 2 कोटी 40 लाख कमवते. मित्रांनो, विचार करा, एक एम्प्लॉई पूर्ण आयुष्यात 2 कोटी 40 लाख कमवतो, एक कंपनी 2 कोटी 40 लाख एका दिवसात कमवते. ही आहे मित्रांनो ताकद. मग मला सांगा, आपण कुठे आहोत? ह्या कंपन्या किती जबरदस्त काम करतात, तुमच्या डोळ्यासमोर त्यांचं उदाहरण आहे. कंपनीने काय केले, प्रत्येकाचे 8 तास विकत घेतले म्हणून दिवसाला 2 कोटी 40 लाख रुपये कमवते. यालाच म्हणतात टाईम मल्टिप्लाय. मग आपण कशा पद्धतीने आपला टाईम मल्टिप्लाय करू शकतो? आपण कंपनी टाकू शकतोय का? नाही, कारण आपल्याकडे इन्व्हेस्टमेंट नाही. मग असं काय आहे? तर एकच सोल्युशन आहे मित्रांनो त्याच्यावरती, डायरेक्ट सेलिंग. डायरेक्ट सेलिंग एक अशी इंडस्ट्री आहे की तिथे आपण आपलं अवघं आयुष्य बदलू शकतो. बऱ्याचशा लोकांची बदलली आहे. डायरेक्ट सेलिंग भारतात नाही तर पूर्ण वर्ल्डमध्ये फास्ट ग्रो करणारी इंडस्ट्री होते. आणि त्याच इंडस्ट्रीबद्दल आज मी तुम्हाला सांगणार आहे की डायरेक्ट सेलिंग कशा पद्धतीने काम करते, डायरेक्ट सेलिंगमध्ये आपण खरंच आपलं आयुष्य बदलू शकतो का? मित्रांनो, नीट समजून घ्या डायरेक्ट सेलिंग कशा पद्धतीने काम करते. तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल की ट्रॅडिशनल मार्केट आणि डायरेक्ट सेलिंग. ट्रॅडिशनल मार्केटमध्ये होतं काय की एक मॅन्युफॅक्चर युनिट असतं, ती वस्तू तयार करते, मग ती नॅशनल स्टॉकिस्टकडे जाते, डिस्ट्रीब्युटरकडे जाते, होलसेलरकडे जाते आणि त्या वस्तूची ॲडव्हर्टाईज केली जाते आणि मग कस्टमरपर्यंत ती पोहोचवली जाते. आणि ह्या सर्व खर्च हा कस्टमरकडून वसूल करण्यात येतो. त्याच्या व्यतिरिक्त डायरेक्ट सेलिंगमध्ये काय होतं की कस्टमर कंपनी टू कस्टमर, इतका साधा आणि सरळ. मॅन्युफॅक्चर करते कंपनी आणि डायरेक्ट डिस्ट्रीब्युटरपर्यंत जाते. यालाच म्हणतात मित्रांनो डायरेक्ट सेलिंग. फरक तुमच्यासमोर तुम्ही बघितलात मित्रांनो की ट्रॅडिशनल मार्केट आणि डायरेक्ट सेलिंगमधला. मग डायरेक्ट सेलिंगमध्ये जेव्हा आपण जोडतो, डायरेक्ट सेलिंगमध्ये कशा पद्धतीने इन्कम आपण कमवू शकतो, उदाहरण तुमच्यासमोर आहे. आपण डायरेक्ट सेलिंगमध्ये आल्यानंतर तिथल्या वस्तू जेव्हा वापरतो, जे काम ट्रॅडिशनल मार्केटमध्ये सेलिब्रिटी करत होते तेच काम आपण जर केलं, जे आपण रोज करतोय, एखादी वस्तू आपल्याला आवडली तर आपण शेअर करतो. आपण 2 लोकांना शेअर केली, 2 लोकांनी 2 लोकांना केली तर झाले 4, 4चे होतील 8, 8चे 16, 32, 64, 128, 256, 512, 1024, 2048 आणि 4096. 4096 लोकांनी 2-2 लोकांना रेफर केलं तर 8190 लोकांची टीम आपली तयार होते मित्रांनो डायरेक्ट सेलिंगमध्ये. आणि 8190 लोकांनी दिवसाला फक्त 2 तास जरी काम केलं तरीही आपण 16,380 तास दिवसाला काम करतो आणि 16,380 आणि त्यांच्याकडून फक्त 1 रुपया जरी कमवला तरी आपलं इन्कम दिवसाला 16,380 रुपये होतं. म्हणजे एका महिन्यात 4,91,400 रुपये आपण कमवू शकतो. ही ताकद आहे मित्रांनो नेटवर्कची. मग डायरेक्ट सेलिंग काय करते? डायरेक्ट सेलिंगमध्ये आपल्याला फक्त 2% काम करायचं आहे मित्रांनो. 98% काम कंपनी करते. कंपनीच इन्व्हेस्टमेंट करते, कंपनी स्टाफ ठेवते, कंपनी सॅलरी देते, कंपनी सगळ्या गोष्टी करते. 98% काम कंपनी करते, डायरेक्ट सेलिंग कंपनी. आपल्याला फक्त 2% काम करायचं आहे मित्रांनो. इमानदारीत सांगा, जर 2% काम करून आपलं इन्कम वाढणार असेल तर आपण 2% काम करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे? आणि 2% काममध्ये पण काय, एकतर फक्त ट्रेनिंग अटेंड करायची आणि सिस्टम फॉलो करायचं आहे. मग बघा मित्रांनो, आपली ग्रोथ कशी होते. ही पॉवर आहे डायरेक्ट सेलिंगची. 98% काम डायरेक्ट सेलिंग कंपनी करते मित्रांनो. डायरेक्ट सेलिंग कंपनीमध्ये मित्रांनो खरंच खूप पॉवर आहे आणि डायरेक्ट सेलिंगमध्ये आपण आपले सर्व स्वप्न पूर्ण करू शकतो. आर्थिक स्वातंत्र्यता, मनाची शांती, सुरक्षित भविष्य, बेहतर जीवनशैली, एक चांगलं जीवन आपण जगू शकतोय, परिवारासोबत चांगल्या ठिकाणी फिरायला जाऊ शकतोय, मान सन्मान समाजात आपल्याला चांगला मिळू शकतोय मित्रांनो. आणि डायरेक्ट सेलिंगच का, तर इन्व्हेस्टमेंट झिरो आहे, कुठल्याच अनुभवाची गरज नाही, आपल्या मनाने आपण काम करू शकतो, स्वतःचे मालक आपण असणार आहोत, वयाचं कुठल्याच प्रकारचं बंधन नाही आहे, सर्व शिक्षण आपल्याला तिथे मिळणार आहे. कोण कोण करू शकतं? डॉक्टर करू शकतात, वकील, इंजिनियर, गृहिणी, कॉलेज स्टुडंट, सेवानिवृत्त, प्रत्येक व्यक्ती डायरेक्ट सेलिंग करू शकतो मित्रांनो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गव्हर्नमेंट गाईडलाईननुसार 2016मध्ये एक जबरदस्त लॉ आला भारतामध्ये डायरेक्ट सेलिंगबद्दल. आता कायदे कानून यायला लागले मित्रांनो. समोर रेशो आहे तुमच्या की कशा पद्धतीने दिवसेंदिवस भारतामध्ये डायरेक्ट सेलिंगची ग्रोथ होते आणि येणाऱ्या 2025मध्ये 65,000 कोटीची ही इंडस्ट्री होते मित्रांनो. मग अशी कोणती कंपनी करायला पाहिजे, तर तुमच्या स्क्रीनवर आहे मित्रांनो Proveda India, भारतातली सर्वात फास्ट ग्रो करणारी कंपनी Proveda India. 2019पासून सुरू झाली, आज 6 वर्षामध्ये एक जबरदस्त ग्रोथ करत आहेत. हे कंपनीचे CMD Asim Sood sir, एक जबरदस्त व्यक्तिमत्व, 15 वर्षाचा मॅन्युफॅक्चरिंगचा अनुभव, MBA UKमधून केलं आहे, BTech नागपूरमधून, एक जबरदस्त व्यक्तिमत्व आहे मित्रांनो. प्रोवेदा हर्बल नावापासून 2008पासून मार्केटमध्ये आहेत. हे कंपनीचे R&D department आहे, कंपनी स्वतः मॅन्युफॅक्चर करते, कंपनीचे R&D research centre स्वतःची आहेत. तुमच्या स्क्रीनवर तुम्ही बघू शकतात. सर्वात महत्त्वाचं, प्रोवेदाचे प्रोडक्ट 14 कंट्रीमध्ये जात आहेत आणि कंपनीचे CMD यांचं मिशन आणि व्हिजन खूपच स्ट्रॉंग आहे. तुमच्या स्क्रीनवर तुम्ही वाचू शकतायत.
कंपनीचे हेड ऑफिस दिल्ली येथे 6000 स्क्वेअर फीटमध्ये आहे तुमच्या डोळ्यासमोर. आणि कंपनीची जी ग्रोथ आहे ती बघा मित्रांनो, 2019मध्ये 30,000 डिस्ट्रीब्युटर होते आणि 50 प्रोडक्टपासून सुरुवात झाली, 400 अचिव्हर्स, नंतर 80,000 लोक जॉईन झाले 2020मध्ये आणि 100पेक्षा जास्त प्रोडक्ट, 1500 अचिव्हर असा रेशो तुमच्यासमोर आहे. आणि आज 2025मध्ये कंपनीचं मिशन आहे 20 लाख लोक, 250 प्रोडक्ट आणि 20,000 अचिव्हर्स असतील. इतकी जबरदस्त ग्रोथ असणारी भारतातील एकमेव कंपनी म्हणजे Proveda India. ग्रोथ तुमच्या डोळ्यासमोर आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 2020-21मध्ये लॉकडाऊन असतानाही इतके अचिव्हर्स कंपनीने काढले. कंपनीची ही ब्रँड आहेत, कंपनीची ही प्रोडक्ट आहेत, न्यूट्रिशन रेंज आहे, नंतर पर्सनल केअर आहे, स्किन केअरमध्ये आपण काम करतो, बेबी केअरमध्ये आहे. सर्वात महत्त्वाचं ॲग्री प्रोडक्ट आपल्याकडे आहे की भारताची जमीन वाचवण्याचा प्रयत्न आहे. होम केअर रेंज आपल्याकडे आहे. एका छताखाली सगळी प्रोडक्ट आपल्याला अवेलेबल आहेत. FMCGची प्रोडक्ट आहेत मित्रांनो, जबरदस्त संधी आहे. सिग्नेचर सिरीजची याच्यामध्ये प्रोडक्ट आहेत, स्किन केअरसाठी आहे, ॲक्ने आहे, एजिंग आहे, हेअर ग्रोथसाठी आहे, स्किनसाठी सर्व फॉर्म्युले इथे आपल्याला अवेलेबल मिळणार आहेत. आणि दुसरी गोष्ट, जी नवीन प्रोडक्ट लॉन्च झाली ती तुमच्यासमोर आहेत. एक से बढकर एक प्रोडक्ट आपल्या प्रोवेदाकडे आहेत. एका छताखाली आपण ही सगळे प्रोडक्ट परचेस करू शकतो. ही पॉवर आहे मित्रांनो डायरेक्ट सेलिंगची. थोडा स्पीडली घेऊ. आता तुमच्यासमोर कंपनीचे ब्रँड दाखवतो. ही आपली सर्व ब्रँड आहेत, तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकतात. ही ब्रँडमध्ये आपण काम करतोय. प्रोवेदा आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचंच काय आहे, कारण प्रोवेदाची प्रोडक्ट एक नंबर आहे, प्लॅन मिरॅकल आहे आणि विशेष म्हणजे ज्या किंमत आहेत, प्राईज आहेत, त्या अफोर्डेबल आहेत, जी प्रत्येक खिशाला परवडेल अशी प्राईज आहे, पारदर्शक आहे. सर्वात महत्त्वाचं, 40% महिला याच्यात काम करतात, प्रमाणित आहेत. भरपूर चांगल्या गोष्टी प्रोवेदामध्ये आहेत, तुमच्या समोर आहे मित्रांनो. याचाही तुम्ही स्क्रीनशॉट जरी घेतला तुमच्या लक्षात येईल की आपण खरंच प्रोवेदा का करायला पाहिजे. कारण आज म्हणून 20 लाख लोकांचं टार्गेट आहे आणि आतापर्यंत 14 लाख लोकं होऊन गेली. 25मध्ये 20 लाख लोकं आपल्या प्रोवेदा सिस्टमसोबत जुळणार आहेत. इथे 22,000 आहे पिनकोडपर्यंत, पण आता तो आकडा बदलला आहे मित्रांनो. 25,000 पिनकोडमध्ये आपण आपली product free of cost delivery करतो. ही पॉवर आहे मित्रांनो प्रोवेदाची, म्हणून आपण प्रोवेदामध्ये एंट्री करायला पाहिजे. प्रोवेदाकडे ती सगळी डॉक्युमेंट्स आहेत की जी गव्हर्नमेंट गाईडलाईननुसार काम करतात. तुम्ही याचाही स्क्रीनशॉट घेऊ शकता. लिगल पद्धतीने काम करणारी कंपनी, भारतातील सर्वात फास्ट ग्रो करणारी कंपनी प्रोवेदा. आणि विशेष म्हणजे प्रोवेदा मार्केटिंग प्लॅन खूपच सुंदर आहे. याच्यामध्ये जॉईन होण्याला 1 रुपया लागत नाही, कुठल्याच प्रकारचं किट घेऊन सुरू करण्याची गरज नाही, कुठल्याच प्रकारचा वेअरहाऊसचा खर्च लागत नाही, ट्रेनिंग फ्रीमध्ये दिली जाते. आपण रॉयल्टी इन्कम याच्यामध्ये घेऊ शकतो, कुठल्याच प्रकारचं रिन्युअल याच्यामध्ये नाही आहे, लाईफ टाईम आपण याच्यामध्ये काम करू शकतो.
तुम्ही याचाही स्क्रीनशॉट घेऊन शकतात. Change your shop and earn money आपलं ब्रीद वाक्य. आपण दर महिन्याला कुठून तरी सामान घेणार आहोत. कुठून तरी घेण्यापेक्षा आपल्याला आपल्या प्रोवेदाच्या शॉपमधून सामान घ्यायचं आहे. याच्यासाठी आपल्याला कोणालाच अतिरिक्त पैसे देण्याची गरज नाही. प्रोवेदामध्ये एंट्री करण्यासाठी आपल्याला 1 रुपयाची गरज लागत नाही. तुम्ही प्रोवेदा बिझनेस करण्यास स्वतंत्र आहात. प्रोवेदा जॉईन करण्यासाठी तुम्हाला फ्रीमध्ये रजिस्ट्रेशन करायचं आहे. फक्त तुमचं तुम्हाला KYC करून घ्यायचं आहे. त्यानंतर 500 BVनी आपला ID active करून आपण आपलं काम सुरू करू शकतो. फक्त पहिल्यांदा आपल्याला 500 BVनी आपला ID active करायचा आहे. त्यानंतर आपण 11 प्रकारची इन्कम घेण्यास पात्र ठरतो मित्रांनो. ही तुमच्यासमोर आहेत, याचाही स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकतात. रिटेल प्रॉफिटपासून ते रँक रिकग्निशनपर्यंत. त्याच्यानंतर SRP point पण आपल्याला मिळतात. आपण समजून घेऊ की आपण कशा पद्धतीने बिझनेस करू शकतो, पैसा कमवू शकतो. रिटेल प्रॉफिट्स 50% आहे मित्रांनो. पहिलं इन्कम जे आहे रिटेल प्रॉफिट. नंतर आहे रॉयल्टी, मेगा रॉयल्टी ऑफर. मी सर्वात महत्त्वाची ऑफर आहे. 1 2 3 चौथे महिने फ्री. 3 महिने कंटिन्यू सामान घ्या, चौथ्या महिन्यात फ्री मिळवा. तुमच्या समोर उदाहरण आहे मित्रांनो. पहिल्या महिन्यात तुम्ही 5,000चा घेतला, दुसऱ्या महिन्यात 10,000चा, तिसऱ्या महिन्यात 15,000चा. कंपनी 3 महिन्यांना क्लब करते आणि त्यावरती 33% मेगा रॉयल्टी देते. म्हणजे 10,000चा प्रोडक्ट आपल्याला फ्रीमध्ये मिळतो. भारतामध्ये अशी ऑफर कुठेच नाही. 1 2 3 चौथे महिने फ्री, सर्वात मोठी ऑफर आहे मित्रांनो. कुठेच ही ऑफर मिळणार नाही. 3 महिने कंटिन्यू सामान घ्या आणि चौथ्या महिन्यात आपल्याला सामान टोटली फ्री मिळतो. खूपच धमाकेदार ऑफर आहे आणि ह्या ऑफर पाहून बरेच लोक जागेवर जॉईन होत आहेत. त्यानंतर आपल्याच खरेदीवरती आपल्याला कॅशबॅक मिळतो. रिपर्चेस क्लब, आपण जी सामान घेणार त्या खरेदीवरती आपल्याला काही प्रमाणात कॅशबॅक येते. याचाही तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. वेळेच्या अभावी मी फक्त तुम्हाला मोठा मोठा सांगतो की 6% कॅशबॅक आपल्या खरेदीवर आपल्याला परत मिळतो. आता सर्वात महत्त्वाची इन्कम म्हणजे स्टार्टअप बोनस. मित्रांनो, ज्यावेळेस आपले ए साईडला 3000 BV आणि बी साईडला 3000 BV होतात त्यावेळेस आपल्याला स्टार्टअप बोनस मिळतो आणि एका महिन्यात आपण 200 पॉईंट मॅच करू शकतो. मॅक्झिमम लिमिट याची 200 पॉईंट आहे. हे तुम्ही समजून घेतलं तर तुम्हाला पुढे लक्षात येईल. फक्त थोडक्यात समजून घ्या. 3000 BV 3000 BVचा 1 पॉईंट असे आपण एका महिन्यात 200 पॉईंट करू शकतो. नंतरचं इन्कम आहे ट्रॅव्हल फंड. ट्रॅव्हल फंडमध्ये ए साईडला 12,500 BV आणि बी साईडला 12,500 BV ज्यावेळेस आपले होतात त्यावेळेस आपण 1 पॉईंट मिळतो ट्रॅव्हल फंडचा आणि असे एका महिन्यात आपण 350 पॉईंट करू शकतो. आणि ट्रॅव्हल फंडचा क्रायटेरिया आहे की आपल्याला हे 2 महिने मेंटेन करावं लागतं. मी जसं म्हटलं की कंपनी आपल्याला फिरायलाही पेमेंट करते, फक्त अट एक आहे की आपल्याला 2 महिने हा क्वालिफाईड करावा लागतो. नंतरचा इन्कम आहे कार फंड. कार फंडसाठी आपल्याला 25,000 BV ए साईड आणि 25,000 BV बी साईडला ज्यावेळेस होतात त्यावेळेस आपला कार फंड होतो आणि कार फंडसाठी 3 महिने आपल्याला मेंटेन करायचा आहे. 3 महिन्यामध्ये आपण कार फंड करू शकतो. त्याला एका महिन्यात आपण 200 पॉईंट करू शकतो. 200 पॉईंटची याला कॅपिंग आहे. नंतरचं इन्कम आहे स्टार बोनस. स्टार बोनससाठी 50,000 BV A side आणि 50,000 BV B side केल्या की आपण स्टार बोनस क्वालिफाईड करतो आणि याला 250 पॉईंटचे कॅपिंग आहे. हा पहिल्या दिवसापासून आपण घेऊ शकतो. आणि याच्यानंतरचं इन्कम आहे मेंटरशिप बोनस. हे सर्वात महत्त्वाचं इन्कम आहे मित्रांनो. याच्यामध्ये आपण जितके स्पॉन्सर करणार तेवढ्या स्पॉन्सरवरती आपल्याला 8% लाईफ टाईम मिळणार. फॉर एक्झाम्पल, जर मी 1 लाख रुपये महिना कमवतोय, ज्यांनी मला स्पॉन्सर केलं आहे त्याला माझ्या 1 लाखावर 8% इन्कम मिळणार म्हणजे मिळणार. तो त्याच्या दुसरी साईड मेंटेन असो की नसो, फक्त त्याला त्याची स्वतःची खरेदी करावी लागेल. हे सर्वात मोठं इन्कम आहे प्रोवेदामध्ये मेंटरशिप बोनस. आपण अनलिमिटेड स्पॉन्सर याच्यातून करू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं इन्कम आहे मित्रांनो पुढचं, ते म्हणजे लाईफस्टाईल बोनस. ज्या दिवशी आपले 2 लाख BV A side आणि 2 लाख BV B side होतात त्या दिवशी आपल्याला लाईफस्टाईल बोनस खऱ्या अर्थाने आपली कमाई सुरू होते. तुमच्या समोर कॅल्क्युलेशन आहे मित्रांनो. लाईफस्टाईल बोनस ज्या दिवशी होतो त्याचा 1 पॉईंट मिळतो. 1 पॉईंटला 6,000 म्हणजे 6,000 ते हाऊस फंडचे 4 पॉईंट होतील 50,000चे, म्हणजे 2,000 प्रमाणे 4 पॉईंट केले तर 8,000. कार फंडचे 8 पॉईंट 950 केले तर 7,600. ट्रॅव्हल फंडचे 16 पॉईंट 450 प्रमाणे 7,200 आणि स्टार्टअप बोनसचे 66 पॉईंट 250 प्रमाणे 16,500. असं टोटल इन्कम आपलं 45,300 रुपये होतं. मित्रांनो, डायरेक्ट सेलिंगमध्ये 50,000 रुपये पार्ट टाईममध्ये काम करून जर आपल्याला येत असतील तर आपण करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे? इन्कम तुमच्या समोर आहे, याचा स्क्रीनशॉट घ्या मित्रांनो. फक्त टीमच्या माध्यमातून जसं मी सुरुवातीला उदाहरण दिलं होतं 2, 4, 6, 8, 16, 32, त्याच पद्धतीचं हे गणित आहे. प्रत्येक पॉईंट इथे काउंट होणार आहे. साधा आणि सरळ विषय आहे. 45,300 रुपयाचं इन्कम आपण यातून घेऊ शकतोय मित्रांनो. याचा स्क्रीनशॉट घ्या. परत एकदा तुम्हाला फुल स्क्रीनवरती मी दाखवतोय की कशा पद्धतीने आपण 2 लाख मॅच केल्यावरती आपलं इन्कम घेऊ शकतो. नंतर आहे लाईफस्टाईल रॉयल्टी बोनस, सर्वात महत्त्वाची इन्कम. ज्या दिवशी आपले 25 लाख BV 25 lakh BV match होतील त्या दिवशी आपल्याला कंपनी टर्नओव्हरच्या 1% लाईफटाईम रॉयल्टी मिळेल मित्रांनो. ही लाईफ टाईम मिळणार आहे, म्हणून आपल्याला याच्यामध्ये काम करायचं आहे. अशाच पद्धतीने बरेचसे इन्कम याच्यामध्ये कव्हर केले आहेत. ह्या रॉयल्टीसाठी आपल्याला काम करायचं आहे. मग ते 1 वर्षात हो, 2 वर्षात हो की 3 वर्षात हो, मॅटर नाही, ज्या दिवशी होईल त्या दिवशी. नंतर पुढचं इन्कम येतं ॲन्युअल रॉयल्टी बोनस, तो 1.5% आहे. जसजशी आपली लेवल अप होत राहील तसतसं ते इन्कम येत राहील. रँक याच्यामध्ये ॲटोमॅटिकली क्वालिफाईड होत आहेत. 50,000 BV 50,000 BV ज्या दिवशी होतात पहिली रँक होते स्टार एक्झिक्युटिव्ह असे पॉईंटनुसार आपल्याला रँक होतात आणि हे सगळे पॉईंट आपले ज्या दिवशी जॉईन झालो त्या दिवसापासून काउंट होतात. रँक लेव्हलसाठी आपल्याला ॲडिशनल काम करण्याची गरज नाही, ॲटोमॅटिकली आपल्या लेवल काउंट होतात. लेवलनुसार आपलं इन्कम वाढत जातं. अशा पद्धतीचं आपलं हे आहे. तुम्ही आपले इव्हेंट पाहू शकतात, कंपनीच्या माध्यमातून जबरदस्त इव्हेंट होत आहेत. फुल सपोर्ट कंपनी तुम्हाला करणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही मला मॅसेज करा, कॉल करा. मित्रांनो, संधी जबरदस्त आहे. अधिक माहिती मिळवा आणि डायरेक्ट सेलिंगमध्ये आपलं करिअर करण्यासाठी सज्ज व्हा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या जवळच्या लोकांना पाठवा. Thank you.